ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
माझा पक्षच नाही कुठला.
त्या ठिकाणी रस्त्याची ज्या कामाची दुरावस्था आहे त्या दुरावस्थेसंदर्भात वारंवार संबंधित शासकीय यंत्रणेला पत्र देऊन त्या ठिकाणी कोणतंही त्याबाबत काम करण्याची त्यांची भूमिका नाही आणि सातत्याने टोलाटोली करून त्या ठिकाणी लोकांना वेड्यात काढण्याचं काम सुरू आहे. आमची एक मागणी आहे की ज्या रस्त्याची कामं अपूर्ण आहेत परंतु शासनानं आम्हाला पत्र दिले ती कामं पूर्ण झालीत म्हणून, त्या ठिकाणी त्या कामामध्ये फार मोठा भ्रष्टाचार निश्चित झाला आहे, आमची खात्री झालेली आहे. त्या चौकशीसाठी संबंधित विभागानं समिती नेमावी, त्या समितीच्या माध्यमातून त्या कामाची चौकशी झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी काय आहे ते कळेल. जे प्रशासन माजलेपणानं त्या ठिकाणी स्वतः एक वेगळ्या भूमिकेत काम करतंय. प्रशासन हे मालक नाही, ते सेवक आहेत. त्यांना शासनाच्या कराच्या माध्यमातून पगार मिळतो आणि जनतेचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचे उत्तर त्यांनी देणे बांध त्यांना बंधनकारक आहे, परंतु कुठल्याही ह्या प्रश्नाचं उत्तर देण्याची भूमिका त्यांची नाही. या कामाची चौकशी झाली पाहिजे. दोन ऑक्टोबर गांधी जयंती या संविधानाच्या माध्यमातून जो व्यक्तिगत माणसांना अधिकार दिला गेला आहे त्याचं माध्यमातून या ठिकाणी मी उपोषणाला काल सुरुवात केलेली आहे. माझी भूमिका एकच आहे की उपोषणासाठी मी कुणाला ब्लॅकमेल करण्यासाठी किंवा काही करण्यासाठी माझं उपोषण नाही. की जे पैसे शासनाच्या माध्यमातून आले त्या पैशाचा पै ना पैचा वापर या योग्य कामासाठी झाला पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
हे रहिमतपूर परिसरातले रस्ते आहेत.
टोटल किती निधी होता?
जवळपास पन्नास ते पंचावन्न साठ कोटीचा निधीचा ते काम आहे. सगळी रहिमतपूर परिसरातलं घेतलं, रहिमतपूरची पन्नास कोटी आणि आसपासचे एक दहा वीस कोटीचे, पन्नास साठ कोटीच्या रस्त्याच्या निधीचा विषय आहे तो. संबंधित कामाची चौकशी झाली पाहिजे. संबंधित का कर जे अधिकारी आहेत त्यांच्यावर चौकशी लागून त्यांचं निलंबन झालं पाहिजे. संबंधित कॉन्ट्रॅक्टर हा काय यादीमध्ये टाकण्याची भूमिका शासनाने घेतली पाहिजे. त्याला कोणाचा आशीर्वाद असेल तर तो आशीर्वाद त्याने घरी असला पाहिजे, परंतु शासनाचा जो निधी आहे त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. त्या ठिकाणी त्या निधीच्या माध्यमातून लोकांची दळणवळण असेल किंवा सेवा असेल ती चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळवून द्यायचे असतील तर त्या संबंधित अधिकारी असतील, मंत्री असतील किंवा संबंधित आमदार असतील, त्यांनी त्यांच्या घरी नेऊन त्याला कामं द्यावीत. नाही, मी संबंधित मंत्र्यांशी माझी काही चर्चा नाही. मी प्रशासनाला पत्र दिलेलं आहे. प्रशासनानं त्या ठिकाणी संबंधित विभागाला कळवतील निश्चित, मला खात्री आहे. नाही, काय संदर्भात म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारलाय, म्हणजे आत्ता त्यांना सुरुवातीला काय मिळालं आहे, त्यामुळे अजून त्यांच्या कामाचा परफॉर्मन्स आपण काही बघितलं नाही, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही परफॉर्मन्सबद्दल. जर कामाचा परफॉर्मन्स कळाल तर मी त्याबद्दल प्रतिक्रिया देऊ शकतो की पूर्वीच्या बांधकाम मंत्र्यांनी ह्या बांधकाम मंत्र्यात काय फरक आहे.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
मी अपशिंगावचा सरपंच, माजी सरपंच आहे. तर हा रस्ता इतका निकृष्ट दर्जाचा झालेला आहे की त्याला डांबर सकट वरती नाही काय, आणि जाण्या येणाऱ्या माणसासनी, सगळ्या वाहनधारकासनी सकट त्याचा त्रास होतो काय. आणि काम पूर्ण झाले म्हणून असं त्याचं हे दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे. काम तर अपुरंच राहिलेलं आहे काय. अपशिंगे गावचं फाटा म्हणजे प्रत्येक न- रहिमतपूर नगरीच्या आज आजूबाजूचे जे रस्ते आहेत हे ह्याच तऱ्हेचे सगळे, आत्ता जे फोटो दिले तुम्हाला त्याप्रमाणे सगळे रस्ते आहेत. रस्त्याची कामं ही अपुरी राहिलेली आहेत. शासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन ते तयार करून घ्यावी. आमच्यासारख्या वयोवृद्ध माणसासनी जाण्याचा त्याला अ, त्रास होतो काय. ह्याच्या आधीचे रस्ते चांगले होत होते, आत्ता हे कंत्राटदार काम काय क्वालिटीचं होतं हे बघत नाहीत आणि कामाचा दर्जा इतका खालावलेला आहे की त्या जाण्या येणाऱ्या लोकांच्या शिव्यासकट खावं लागत असतील काय.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
ठिकाणी उपजिल्हाधिकारी आम्हाला चर्चेला बोलवलं होतं, तर त्यांच्या असं बोलण्यात आलं की त्या ठिकाणी आपण एक संयुक्तिक मिटिंग घेऊ, तुम्ही उपोषण सोडा, मिटिंग घेऊन आपण त्या कामासंदर्भात चर्चा करू. तर त्या ठिकाणी मी त्यांना विनंती केली की चर्चा खूप झाल्या, दोन वर्ष मी संबंधित विभागाशी चर्चा के-, केलेली आहे, त्यामुळे मला चर्चा करायचा प्रश्न नाही. त्या ठिकाणी मला एक लेखी पत्र पाहिजे, एक संयुक्तिक कमिटी नेमा आणि त्या ठिकाणी त्या कमिटीचा अध्यक्ष हा पीडब्ल्यू डी नसला पाहिजे, महसूलचा अधिकारी, उपजिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी असला पाहिजे आणि त्याच्या, अं, ह्याच्याखाली नियुक्तीखाली त्या ठिकाणी कमिटी नेमावी आणि कमिटीमध्ये स्थानिक एक एखादा लोकप्रतिनिधी, न-, नगरसेवक असेल किंवा नगराध्यक्ष असेल असा घ्या, घ्यावा आणि त्या ठिकाणी त्या कमिटीचा रिपोर्ट हा महिन्यामध्ये जिल्हाधिकारी सादर करावा असं मला लेखी पत्र द्या म्हणून विनंती केली.